तुम्ही मंजूर केलेल्या कामाचा नारळ तुम्हीच फोडा, आम्ही येणारही नाही. मात्र मी मंजूर केलेल्या कामाचा नारळ मीच फोडणार. आम्ही मंजूर केलेल्या कामाचं फुकटचं श्रेय घेऊ नका, असा टोला आमदार nilesh lanke यांनी ahmednagarचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि खासदार सुजय vikhe पाटील यांचं नाव न घेता लगावलाय. नगर तालुक्यातील शिंगवे नाईक आणि नांदगाव येथील विविध विकास कामांच्या शुभारंभ कार्यक्रमात आमदार lanke बोलत होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके, जिल्हा परिषद माजी सदस्य बाळासाहेब हराळ, सरपंच सखाराम सरक, सेवा संस्थेचे चेअरमन नंदकुमार सोनवणे, सरपंच बाबा काळे यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार nilesh lanke म्हणाले, माझं जाहीर आव्हान आहे की तुम्ही तुमच्या 4.5 वर्षातील कामाचा लेखाजोखा समोरासमोर कागदोपत्री घेऊन बसा. मी पण माझ्या कामाचा लेखाजोखा घेऊन समोरासमोर बसतो. काहीतरी बातम्या छापून आणायच्या, जिल्हा परिषदच्या प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन जायच्या आणि सांगायचं हे काम तुझ्या गावचं, जिल्हा परिषदेचा आणि तुमचा काय संबंध, तरीही सांगायचं आम्ही हे काम केलं, असं सांगत आमदार nilesh lanke यांनी vikhe पिता पुत्र यांचं नाव न घेता त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. फुकटच्या कामावर जायचं आणि गावातल्या कार्यकर्त्यांना सांगायचं बोर्ड लावा. कार्यकर्त्यांनीही बोर्ड लावण्यापूर्वी शहानिशा करायची. कार्यकर्त्यांनीही बोर्ड लावण्यापूर्वी शहानिशा करायची होती. शिंगवे ते बांबोली रस्त्याचं कामही मीच मंजूर केलं, त्याचं पत्रही माझ्याकडे आहे. विरोधक घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचा टोला आमदार nilesh lanke यांनी लगावलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.